त्याचबरोबर वैजापूर गंगापूर मतदारसंघामधून आपले रमेश बोरनारे आमदार त्यांच्या मार्गदर्शनाखाली माजी आमदार भाऊसाहेब पाटील चिकटगावकर या शिवसेनेत आलेत, त्यांचंही मनापासून मी स्वागत करतो. ते पण स्वगृहीच आले.
राष्ट्रवादी उबाठा आता इकडे.
तेच ना, म्हणजे अरे उबाठा म्हणजे तिथं आता ते ओरिजिनल आपलं आहे ना शिवसेना. कारण आता लोकांनी शिक्कामोर्तब केलं, आपण 80 लढवल्या आणि 60 जिंकल्या. आता त्यांनी 100 लढवून आरोपाचा कित पाडून 20 जिंकले. त्यामुळे खरी शिवसेना, खरा धनुष्यबाण कुणाचा हे आपण ओळखलं आणि म्हणून काम करणाऱ्या कार्यकर्ता इतर दुसऱ्या पक्षात राहणार नाही, उबाठात राहणार नाही, तो शिवसेनेमध्येच येईल. आणि तुम्ही आज शिवसेनेमध्ये आलात, तुमचं मनापासून मी स्वागत करतो. माजी नगराध्यक्ष साबीरभाई शेख, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष दिनकर भाऊ पवार, जिल्हा परिषद सदस्य बादशाह पटेल, राजू नाना मगर, तसेच इतर सर्व लोकप्रतिनिधी यांनी देखील, बाकी बाबासाहेब जगताप, राजू डोंगरे, राम जाधव, दीपक राजपूत, अशोक हिंगे, अंकुश हिंगे, बाळासाहेब चव्हाण, संतोष काळवणे असे अनेक कार्यकर्ते, शेकडो कार्यकर्ते यांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यांचे मनापासून मी स्वागत करतो. तुमच्या भागात देखील एक चांगला आमदार, होतकरू आमदार म्हणून तिथं रमेश बोरनारे काम करतायत. नक्कीच आपल्याला विकासामध्ये त्यांचा फायदा होईल. तुम्हाला गेल्या वेळेस किती निधी मिळाला? 3000 कोटी. आणि इकडं योगेश कदम किती? 3500 कोटी रुपये. अरे कधी बघितले होते असे निधी?
25 वर्षात नाही साहेब, स्वप्नात नाही.
त्यामुळे आणि उदय सामंत तुम्ही 3000,
योगेशजी तुम्हाला 500 जास्त आहे बरं कामात आहे.
म्हणजे बघा 3-3 हजार कोटी रुपये विकास कामांसाठी. आणि आम्हाला म्हणतात खोक्या, काय म्हणतात? खोके किती घेतले काय? 50 खोके. अरे 50 नाही, आम्ही 3-3 हजार खोके दिले, 3-3 हजार कोटी रुपये दिलेत, पण ते वैयक्तिक नाही, विकास कामासाठी, तिथल्या भागातल्या मूलभूत सोयी सुविधांसाठी. आणि त्यामुळे तुम्ही आमच्यावर आरोप करत राहिलात, 2.5 वर्ष आरोप केला, खोके खोके खोके. आता लोकांनी तुम्हाला खोक्यात बंद करून टाकलं या निवडणुकीमध्ये. त्यामुळे आता तरी आत्मचिंतन करा, आत्मपरीक्षण करा. आणि हे सर्व लोक येत आहेत दररोज, रामदासभाई दररोज प्रवेश सुरू आहे आणि सगळ्या राज्यभरातून, प्रत्येक जिल्ह्यातून, तालुक्यातून लोक येत आहेत.
आणि शिवसेनेचा भगवा हातात घेत आहेत, कारण ही बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना आहे, ही विकासाला चालना देणारी शिवसेना आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांचं स्वागत मनापासून करतो. भाऊसाहेब पाटील चिकटगावकर, तुम्हाला देखील लवकर जबाबदारी देऊ आणि तुम्ही देखील चांगलं काम या ठिकाणी करा. पुन्हा एकदा मी मनापासून आज संजय कदम, भाऊसाहेब पाटील चिकटगावकर दोन्ही माजी आमदार आहेत, त्यांचं मनापासून स्वागत करतो.